रविकांत तुपकरांच्या घराला पोलिसांचा तगडा बंदोबस्त. रेल्वे रोको आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तुपकर रात्रीपासून भूमिगत. सोयाबीन कापसाच्या दरवाढीसाठी सातत्याने आंदोलनाची भूमिका घेणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर हे नेते यांच्या अटकेसाठी पोलीस सरसावले आहेत. एकोणीस जानेवारीला रेल्वे रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा तुपकर यांनी दिला होता. त्या पार्श्वभूमीवर कालच तुपकर यांना रेल्वे पोलिसांनी नोटीस बजावली होती. दरम्यान पोलिसांकडून अटकाव होण्याची कुणकुण लागताच तुपकर भूमिगत झाले आहेत. पोलीस तुपकर यांचा कसून शोध घेत आहेत. आज सकाळपासूनच बुलढाणा पोलिसांनी तुपकर यांच्या घराला गराडा घातला आहे. तुपकर घरी नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे तुपकर नेमके कुठे आहेत यासाठी पोलीस कसोशीने शोध घेत आहेत. उद्या एकोणीस जानेवारीला सकाळी तुपकर मलकापूर रेल्वे स्थानकावर रेल्वे रोको आंदोलन करणार असल्याचे तुपकर यांच्या धर्मपत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी सांगितले आहे.
मुळात एखाद्या प्रश्नावर वारंवार आंदोलन करण्याची वेळ का यावी? आंदोलन करणे हा संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि त्या त्या अधिकाराचा वापर करूनच ते आंदोलन करत आहेत. पण सरकार ते आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत आहे. कारण काय? जसा ग्राहक हा स भारताचा नागरिक आहे, तसाच इथे शेती पिकवणारा शेतकरी देखील हा भारताचा नागरिक आहे. त्या नागरिकाच्या प्रश्न मांडण्याची मांडण्यासाठीच हे आंदोलन आहे. सरकारने जर त्या सगळ्या प्रश्नांची संवेदनशीलतेने दखल घेतली असती तर हे आंदोलन करण्याची वेळच आली नसती आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आता हे प्रश्न आम्ही सरकार दरबारी मांडत आहोत. आज बुलढाणा शहर पोलीस स्टेशननी त्यांच्यावर एकशे एकोणपन्नास नुसार नोटीस बजावण्यासाठी ते घरी आले होते आणि रविकांत भाऊ हे घरी नसल्यामुळे ती नोटीस त्यांनी माझ्यावर बजावली, मला त्या नोटीसची कॉपी दिली. कालपासून ते भूमिगत झालेले आहे, पण ते आंदोलन करणार या त्यांच्या भूमिकेवर ते ठाम.